नमस्कार मित्रांनो, काल म्हणजे 2 एप्रिल 2025 रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ संदर्भात एक मोठी अनाऊन्समेंट केली, एक भाषण केलं आणि त्याच्यामध्ये जगातल्या 180पेक्षा जास्ती देशांवर टॅरिफ म्हणजेच आयात शुल्क मोठ्या प्रमाणावर लावण्याचा एक निर्णय घोषित केला. प्रसिद्धी माध्यमांनी त्याला लगेच टॅरिफ बॉम्ब असा शब्द वापरला. अर्थातच जगात पहिल्यांदाच अमेरिका या सर्वात मोठ्या आयातदार देशाने इतक्या मोठ्या प्रमाणावर टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्याला बॉम्ब म्हणणं याच्यात गैर काहीच नाही. काय घडलं नेमकं? ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प हे मागे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले, त्यावेळेला त्यांनी एक स्लोगन, एक घोषणा दिली आणि ती होती "बाय अमेरिकन, बी अमेरिकन". तुम्ही अमेरिकन आहात, तुम्ही अमेरिकन वस्तूच खरेदी करा. आता ते पुन्हा राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्यांनी घोषणा दिली MAGA, MAGA, Make America Great Again. त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिका सगळ्यात मोठी आयातदार देश आहे, त्यामुळे इतर सगळे देश अमेरिकेला निर्यात करताना त्याचा फायदा घेतात, परंतु अमेरिकेच्या वस्तू ज्या वेळेला हे देश आयात करतात, त्यावेळेला त्या वस्तूंवर मोठ्या प्रमाणावर आयात शुल्क आकारतात आणि आपल्या स्थानिक उद्योगांना एका प्रकारे प्रोटेक्शन देतात, प्रोत्साहन देतात. त्यामुळे अमेरिकेच्या वस्तूंची निर्यात मर्यादित राहते. याला ते अनफेअर ट्रेड म्हणतात आणि ते असं म्हणतात की आम्ही लावलेले टॅरिफ आणि तुम्ही लावत असलेले टॅरिफ याच्यात खूप तफावत आहे, त्यामुळे अमेरिकेचं नुकसान होतं. हे नुकसान होऊ नये म्हणून अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी काल टॅरिफ लावण्याचा आणि वाढवण्याचा निर्णय जाहीर केला. त्याला त्यांनी रेसिप्रोकल टॅरिफ असं म्हटलं. रेसिप्रोकल म्हणजे काय? तुम्ही लावतात म्हणून आम्ही लावतो, तुम्ही लावता त्याच्या 50% टॅरिफ आम्ही लावू असं त्यांनी म्हटलं. आणि यासाठी एक 10%ची बेसलाईन, म्हणजे प्रोडक्ट्सवर 10% लागणारच आहे आणि शिवाय किती लावायचा हा त्या त्या देशाच्या त्यांनी लावलेल्या टॅरिफ रेटवर अवलंबून ठेवलेला आहे. खरं म्हटलं तर ही दुसरी राऊंड आहे टॅरिफ लावण्याची. गेल्या महिन्यामध्ये ट्रम्पनी तीन देशांवर टॅरिफ लावलेली आपल्याला आठवत असेल. चीनवर त्यांनी 20% आणि मेक्सिको आणि कॅनडा या दोन देशांवर 25% इतक्या दराने टॅरिफ लावलेली होतं.
आता मात्र त्यांनी जवळपास 180पेक्षा जास्ती देशांवर टॅरिफ लावलं. त्यामुळे जगामध्ये एक प्रकारची हालचाल, भीतीचं वातावरण आणि एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं दिसतं. किती आहे टॅरिफ? आता आपण जर बघितलं तर चीनला गेल्या महिन्यात लावलेले 20% आणि आता लावलेले 34% असं 54% इतकं टॅरिफ झालेलं आहे. बांगलादेश आणि थायलंड यांना 46% इतका टॅरिफचा रेट आहे. इंडोनेशियावर 37% आहे, स्वित्झर्लंडवर 31% आहे, तैवानवर 32% आहे. या तुलनेत भारतावर 26% टॅरिफ लागलेला आहे. याच जोडीला त्यांनी काही एक्झम्प्ट गुड्सची पण यादी दिली आहे, म्हणजे ज्यांच्यावर टॅरिफचे दर लागणार नाहीत. आता ह्या पार्श्वभूमीवर भारताची स्थिती काय राहणार आहे ती थोडक्यात बघूया. सध्या भारताचा अमेरिकेबरोबरचा व्यापार म्हणजेच आयात आणि निर्यात ही जर बघितली तर लक्षात असं येईल की 23-24 या आर्थिक वर्षात आपण अमेरिकेला निर्यात केलं आहे 77.5 अब्ज डॉलर्सची, तर आपण अमेरिकेकडनं आयात केली आहे 42.2 अब्ज डॉलर्सची. म्हणजेच आपल्याला अमेरिकेबरोबरच्या व्यापारामध्ये 35.3 अब्ज डॉलर्स इतका सरप्लस आहे, आपली निर्यात जास्ती आहे. तर 24-25 या वर्षात म्हणजेच डिसेंबरपर्यंत 24च्या 60 बिलियनची निर्यात आणि 35 बिलियनची आयात, यातून आपल्याला 25 बिलियन इतका सरप्लस राहिला आहे. त्यामुळे अमेरिकेने जर टॅरिफ वाढवले आणि भारताची निर्यात कमी झाली तर पहिला फटका आपल्याला बसणार आहे तो म्हणजे कदाचित हा ट्रेड डेफिसिट किंवा ट्रेड सरप्लस कमी होईल आणि ट्रेड डेफिसिट येईल की काय अशी परिस्थिती येऊ शकते. दुसरा मुद्दा, आता भारत कशाची निर्यात करतोय अमेरिकेला? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे टेक्स्टाईल, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स हे आहेतच, त्याच्या जोडीला electronics, gems and jewellery, pharma, machinery आणि रिफाईंड पेट्रो प्रोडक्ट्स अशा काही वस्तूंची आपण निर्यात करतो आहोत. याच्यापैकी लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे फार्मा हे सगळे प्रोडक्ट्स अमेरिकेने आत्ता एक्झम्प्ट यादीमध्ये टाकले आहेत. त्यामुळे फार्माबद्दल आपली जी निर्यात आहे त्याच्यावर काही परिणाम होईल अशी शक्यता नाही. मग कशावर परिणाम होईल? तो परिणाम इतर देशांच्या तुलनेत भारतावर कमी होईल असं वाटतं. याचं कारण असं आहे की आपली अमेरिकेला जी निर्यात होते आणि त्यातून उत्पन्न जे मिळतं ना, ते फक्त आपल्या GDPच्या 2.2% इतकंच आहे.
त्यामुळे उद्या ही निर्यात जरी कमी झाली तरी आपल्या GDPवर फार मोठा परिणाम होण्याची शक्यता नाही. दुसरी एक गोष्ट अशी आहे की भारतावर लावलेला टॅरिफचा दर 26% आहे आणि इतर आपल्याशी कॉम्पीट करणारे जे इतर देश आहेत किंवा एशियाई देश आहेत त्यांच्यावर लावलेला टॅरिफचा दर हा खूप जास्ती आहे. त्यामुळे त्या देशातनं आयात करणं अमेरिकेतल्या ग्राहकांना महाग पडणार आहे, तर भारतातनं आयात करणं तुलनेने स्वस्त पडणार आहे. त्यामुळे ही एक प्रकारची संधी भारतीय उद्योगाला, भारतीय निर्यातदारांना असू शकते. भारतातला तांदूळ आणि सी फूड या दोन वस्तूंना निर्यात करण्यासाठी चांगला स्कोप हा राहू शकतो. या ट्रम्पनी लागू केलेल्या टॅरिफमध्ये एक आणखीन अशी सूट आहे की जे प्रोडक्ट्स अमेरिका आयात करेल त्याच्यामध्ये जर 20% इतकं अमेरिकेत उत्पादित केलेलं इनपुट असेल, म्हणजे रॉ मटेरियल असेल किंवा अन्य काही कंपोनंट्स असतील, तर त्याच्यावर हा 26% लागणार नाही आहे. त्यामुळे ही पण एक बाजू आपल्याला विचारात घेऊन निर्यात करायचा प्रयत्न करावा लागणार आहे. आणि एक बाब म्हणजे अशी की भारताची स्वतःची बाजारपेठच खूप मोठी आहे, त्यामुळे त्या बाजारपेठेत विक्री करून आपल्याला हा जो काही इम्पॅक्ट येणार आहे टॅरिफ वाढल्याचा तोही मर्यादित करता येऊ शकते. एक आणखीन स्टेटमेंट ट्रम्पनी काल केलं आहे आणि ते असं आहे की अमेरिकेच्या ट्रेड कन्सर्न्सचा जर विचार हे देश करतील तर निगोसिएशन शक्य आहे. आपल्या कदाचित वाचनात आलं असेल की भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये एक बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंट याच्यावर चर्चा सुरू आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही चर्चा अंतिम टप्प्यात येईल अशी शक्यता आहे. त्यामुळे या चर्चेमध्येच अमेरिकेचे ट्रेड कन्सर्न जर आपण विचारात घेऊ शकलो तर या टॅरिफचा आपल्यावर होणारा इम्पॅक्ट कमी होऊ शकतो. आपली फार्मास्युटिकलची निर्यात ही एकूण निर्यातीच्या 11% इतकी मोठी आहे आणि ते एक्झम्प्ट आहे, त्यामुळे त्याचाही उपयोग आपल्याला निश्चितपणे करता येऊ शकेल. मग निगेटिव्ह काहीच नाही का? निगेटिव्ह नक्कीच आहे ना. पहिला भाग म्हणजे निर्यात घटू शकते. दुसरा निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे रुपया घसरू शकतो. तसा तो आजच घसरलेला आपण बघितला आहे. एक आणखीन इम्पॅक्ट येऊ शकतो, तो म्हणजे भारतीय कंपन्यांनी ज्यांनी ज्यांनी डॉलर्समध्ये किंवा विदेशी चलनात कर्ज घेतलेली आहे त्यांना आता ती कर्जाची परतफेड करताना अधिक रुपये मोजावे लागणार आहेत, कारण रुपया घसरू लागलेला आहे.
सगळ्यात मोठा एक परिणाम जो दिसतो तो असा आहे की हे टॅरिफ इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यानंतर एकूणच वस्तूंचे भाव जगभरात वाढतील आणि म्हणून भारतही ज्या वेळेला आयात करायला लागेल त्यावेळेला ती आयात जरा महागाईने आयात करावी लागेल. इंग्रजीत सांगायचं तर we will be importing the inflation of the world. कदाचित देशांतर्गत सुद्धा भाववाढ वाढू शकते. या सगळ्याचा विचार करता आत्ता आपल्याला अमेरिकेबरोबर चांगले संबंध ठेवणं, जो काही आपला trade agreement, bilateral trade agreement आत्ता चालू आहे ते फार काळजीपूर्वक पूर्ण करणं आणि लवकरात लवकर पूर्ण करणं आणि ज्या वस्तू एक्झम्प्ट आहेत, ज्याच्यामध्ये फार्मा आहे, टेक्स्टाईल आहे, कॉपर आहे, गोल्ड आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, मला वाटतं अशा वस्तूंच्या निर्यातीवर कॉन्सन्ट्रेट करणं, असे काही उपाय जर आपण योजले तर त्याचा उपयोग निश्चितपणे होऊ शकतो. ट्रम्पनी एक स्टेटमेंट त्यांच्या भाषणात केलं आहे आणि त्याच्यात आपल्या प्राईम मिनिस्टरबद्दल असं म्हटलं आहे की you are a very great friend of mine. या वाक्यामध्ये म्हणजे इतक्या देशातल्या पंतप्रधानांबद्दल फारसं काही बोललेलं नाहीत, पण आपल्या भारताच्या पंतप्रधानांबद्दल हे एक बोलल्यामुळे कुठेतरी एक जागा अशी आपल्याला असू शकते की ज्या योगे आपण नीट निगोसिएशन्स करून आपल्यावरचा इम्पॅक्ट कमी करू शकतो. आज इतकंच, बघूया कसं कसं घडतंय ते. धन्यवाद.